आपण आज आलेलो आहे लोणार येथे दत्तसूर मंदिर बघायला. तुम्ही हे मंदिर बघून म्हणणारच नाही की असंही मंदिर एक लोणारमध्ये स्थित आहे म्हणून. एवढं सुंदर मंदिर आहे आणि एवढं बारीक कोरीव काम केलेलं आहे यामध्ये की हे मंदिर पाहून माणूस चक्रावून जाते की एवढं सुंदर मंदिर असू कसं शकते. या मंदिराचं फक्त एकदा आवश्यक भेट द्या लोणार येथे. लोणार धारेवरून हे मंदिर 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. एवढं सुंदर मंदिर मी अजून बी बघितलेलं नाही आहे. मंदिराच्या पायऱ्याच्या बाजूला ही बघा किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे. जेही पर्यटक लोणारला येतात त्यांनी या मंदिराला आवश्यक भेट द्या मित्रांनो. आणि मंदिरामध्ये एक असा व्यक्ती बसलेला होता की त्याची बासुरी ऐकून एकदम मन सुन्न पडले. मला तर वाटले अगोदर हे सॉन्ग जे चालू आहे बासुरीचं हे एक साऊंड सिस्टममध्ये लावलेलं असेल, पण जेव्हा मी आत गेलो श्री हरी भगवान विष्णूच्या मूर्तीजवळ तेव्हा मला समजले की हे गीत कोणत्याही रेकॉर्डरमध्ये नसून स्वतः एक भगवान श्री विष्णूच्या मूर्तीजवळ बसलेला एक व्यक्ती वाजवत आहे. एवढी सुंदर बासुरीचा आवाज येत होता की मन सुन्न झालं की असंही विचार आला. तुम्ही जर का कधी या मंदिरामध्ये आले तर मी अशी आशा करतो की हा ज्या बासुरी जो वाजवत होता व्यक्ती याचे गीत तुम्ही नक्की ऐकावे. तुम्ही आता समोर बघू इच्छिता की भगवान श्री विष्णूची मूर्ती किती सुंदर आहे. एवढे दुपारचे ऊन तपत असून सुद्धा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एवढं थंडगार वातावरण होतं की असं त्या मंदिराच्या बाहेर निघावं नव्हते वाटत.
मला वाटलं साऊंड लावेल विचार.
आणि मंदिराच्या समोर आलो आपण की अजून एक छोटं मंदिर आहे, तेही सुद्धा बघा. आणि आता मी दाखवतोय तुम्हाला मंदिराच्या साईडचे बघा कोरीव काम किती सुंदर त्यावरती मूर्ती कोरलेली आहे तेही सुद्धा बघा.
कोण गेला भांडे सगळ्याला.
आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.
जातात का नाही आपल्याला माहित नाही, आपण चाललो.